नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी तुम्हाला सांगतो इकडं आले ते आप्पा मस्तपैकी. आप्पाचं आंघोळ झाली. आप्पाची आंघोळ केली का आज आप्पा?
आंघोळ केली.
कधी? आज?
8 दिवसात ना.
8 दिवसात ना आज.
आता एकादशीला.
आपा तुम्हाला खरं वाटत बस, खरं वाटत असेल बरं का मित्रांनो 8
त्यांनी
6:30.
दिवसात ना आज, पण तसं काय नाही. आप्पा उगा मस्त बोलत्यात नुसतं, तसं काय नाही. आणि हे काय इकडं तुम्हाला सांगतो ताईचं आणि कोमलचं काय चाललंय. ताई जरा केस पिस माग सार.
हा. अरे वाळू दे की, आता जायचंय, निघाली दिंडी तिथून.
ए कोमल, काय नियोजन आहे?
हम्म. काय नाही, सगळ्यांना चहाही केला, मी पिली आता चहा.
तू पिली?
तुम्ही प्याला का चहा?
दिला का मला?
उकळते.
हा, मला दिलाच नाही तर मी कुठलं प्यायचंय? हा हा, आणि
तर मला दिलता.
चल की केशव.
कुठं नको लका ताई, दिंडीत जाऊन काय करते?
दिंडीत.
मला तुला सांगतो इथं लय ताप आहे माझ्या मागं.
देवाच्या पाया पडून यायचं.
हा,
देवाच्या पाया पडून यायचं.
आता दर्शन होईन का देवाच्या पाया पडून या?
लांबन.
लांबनं मग
हा.
लांब ना मग तिथं आपण.
इथनंच पडतो की मी. होय, इथनंच पडतोय की.
तिला लय भारी आपली देतोय
पिल्या तुझा चहा.
हॅलो
मगापासून.
अहो, चहा तुझा.
हॅलो
आणि विषय मित्रांनो काय सध्या नाही, आता दाजी आहे तिकडं, दाजी काय आलं नाही तर ताई सकाळ सकाळ पहाटच आली, ताई तिकडं झोपली.
हॅलो
त्याला म्हणलं होतं जर झोपायचं तिथं तरी तिथं तरी काय नसतं त्याचं.
हॅलो. का फोन का नाही उचलला बाबा?
आणि हे उगं थापा हाणल्या आणि तिथं ती बस झोपली, तिथं बी झोप नाही. रास्तार टीव्ही चालू त्या बाईने ठेवली.
काय बोलायचं नाही ते.
या ह्या बाया झोपाय गेल्या त्या, ह्या बाय
काय ए ताई, जर सवय.
आई म्हणती आता दिंडीत यायचंय.
ह्या बाया झोपाय गेल्या त्या.
हाय.
आणि तुम्हाला सांगतो तिथं घरवाल्या मालकीने रास्तार टीव्ही चालू ठेवली.
टीव्ही चालू होता.
रासार मला माहिती नाही, पण मला जाग आली त्या टीव्हीच्या आवाजाने. म्हणले 4 वाजल्यापासूनच काय माणूस दिवसभर वैतागलंय, कटळलंय, सगळ्या बाया झोपल्यात, बिचारी टीव्ही लावून बघत बसली म्हणलं.
लय अवघड खेळ आहे गडे.
असं नाही त्यांना
काकीचा फोन आला या. बोल बोल काकीला बोल.
हा बोल की आई.
कोमल, काय नियोजन तुझं?
काय नाही आपलं.
आंघोळ्या झाल्या, चहा
अग चहा दे की मला. अगं
अहो उकळतोय चहा, असं काय करताय?
झाला, सगळं झालं, आता निघायचं या.
असलंच आहे तुझं सारखं, मला फंक्शनच करते.
मग काय, काल ह्या टायमाला काकडा आरती करून निघालो होतो.
नका नखरं करू.
पिलो
हा.
अहो का तुमच्या नादात ह्याचा चहा सांडला.
पिलो सांगला का चहा?
सर माग.
काय
सर
हा असं.
करते?
माग माग सर, पिलो माग सर.
होय, पळायला आली बघ आई.
आणि
इथं आपल्याला चलून वैताग आला आणि पळायला गेली या.
मग तिथल्या तिथं पळायला काय झालं त्याला?
5-10 मिनिटं काय लय वय तेवढं होय.
नाही पळाय पण नाही, चालायलाच.
चला आली चलायला.
आणि काकी चालत्यात तसलं मग येऊन पाय टाकले
मॉर्निंग वॉक म्हणा की डायरेक्ट.
Morning walk.
आ वॉकिंग वॉकिंग.
हा, बारामतीची भाषा.
त्याला हे करा, एक काठी घ्या आणि त्या काठीला घोंगरी बांधा.
अरे केशव, पाय दुखते म्हणून रात्री झेंडू लावलेला पायाला बरं का आई. आणि खूप आता आग व्हायला लागली त्याची.
ते पाणी पाया पडलं ना.
नाही, पाय पाणी पडल्यामुळे होतं तसं.
हा
गरम पाणी पडलं.
हा ना, काल नाही झाली आज.
हा, आणि ताई संग ती चिमणी आली, अजून कोण आहे काय माहित ना आपल्याला, ओळख
आपली
ते आपल्या
नाही काय नाही.
शेजारची, आपल्या जिंतीतली घरची.
शेजारचीच आहे, तिथं समोर राहते.
शेजारची का?
हा, रोज घरी असते.
तिची दुसरी वारी आहे.
कुठं? मग या पहिल्यांदाच बघतोय तिला.
गावातल्या घरी भेटली का कधी? आपल्या रानातल्या घरी नाही, गावातल्या घरी.
हर्षलच्या घराच्या पुढचं,
कोणाच्या
हा, तिथं पुढंच.
हर्षलच्या घराच्या पुढचं घर झाड आहे.
इकडं खाली काय असं वळणावर?
हा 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 हा.
हा, मोठं झाड
हा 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 तिथले होय, बरं बरं असून द्या.
तिथले.
आता ती चिमणी बी चालली, तुम्हाला सांगतो चिमणी.
तिसरं वर्ष हिच वारी.
काय म्हणती?
पहिलं नाही, माझं पहिले, पण ती 3 वर्ष झाली इथे या.
होय.
मग 4 वर्ष झाली का?
माळ आहे काय तुला?
हा.
नाही.
माळ आहे काय?
माळ नाही.
मग भजन फिजन हाणते काय?
फुगडी लय भारी खेळली काल नाचून.
कीर्तन फिरतन
कीर्तन.
अभंग एखादा
आवाज. म्हणते पण नाही म्हणत.
ओवी अभंग कोणता येतो?
अभंग नाही येत.
पिलू तुझं डोकं दिसतंय.
होय, अभंग नाही येत.
4 वर्ष झाले.
तुला काय येत आहे?
4 वर्ष झालं ना?
मला हरिपाठ येतो.
आ
त्यांची पहिलीच वेळ आहे.
हरिपाठ येतो, पसायदान येतं,
अय, 4 वर्ष झाले ना?
हा.
परत गवळणी येते.
तिसरी.
अरे वा, खूप छान ताई.
हे
पण जी ती जी म्हणतात ना त्यांच्या माग म्हणते.
मग म्हणतात. ही तिसरी आहे.
मला एकटीला
अरे ह्याचा सहित
थांब की पोरा सरकी.
सगळं ध्यानात राहत नाही, ध्यान नाही येत.
चार
दादांचा हरिपाठ ऐकून ऐकून माझा निमा पाठ झालाय.
चार झाल्या.
नाही झाल्या.
तर मित्रांनो ताई आली, खूप छान वाटलं.
तुझ्या तीन, तुझी एक.
आणि ताईला तुम्हाला सांगतो चहा पाण्याचं नियोजन ओके मध्ये झालेलं आहे.
होय आपा, मी हरिपाठ पाठ नाही केला. दादांचा हरिपाठ
ऐ कोमल,
चार झाल्या.
ऐकून ऐकून.
ताईपाशी बस ग, फोटो काढून दे.
आई फोन कर कशी कट केला.
हिची बी धरायची तुझ्या.
फोन फोटो काढून दे.
काय यांचं चाललंय. आपा धरा मोबाईल.
करते परत.
एक एक फोटो घेतो म्हणजे आपलं लावाय होईल.
हा, मी करते नंतर आईला.
केस गळ्यात दोघीची मी बी घेतले
आणि विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो, ताई आली, खूप छान वाटलं, आपा आलं. आणि दाजी काय, दाजी बसला आंघोळ करून दिंडीतच तिकडं.
तुझ्यावर बघ.
वर बघ पिल्या, वर कुठं बघ म्हणतो.
वर म्हणजे ते खाली बघत होता म्हणून म्हणलं त्याला वर बघ.
हा हा, मग म्हणलं वर काय अजून आहे? हा, तुला जायचं असलं तर जा, परत म्हणलो की मला दिंडीत लावलं नाही उग तसं माझ्यावर परत पिसळ नको, आता सांगतोय तुला.
मी वाघ मारायचं माणसं असं तसं.
होय ताई?
मग काय.
आता नाही नियोजन, पुढल्या वर्षी जाऊ.
हा हा, पुढल्या वर्षी नाही, यंदाच सांग काय आहे ते, पुढल्या वर्षीच पुढल्या वर्षी.
आणते आणते.
आता एक शेरडा हाताला इकडे, एक हाताला, एक पायाला, ह्या पायाला न्यायला लागन वडत, मग जायला लागन.
काय नाही काय नाही, सगळी सगळी जबाबदारी दादावर सोडून सोपव.
हा.
दादा आले आले पहाटे म्हणते की आली वय पाहुणं कुठे राती का नाही आली झोपायला.
रात्रीच विचारत होता का आली नाही.
नाही, दादाला काय म्हणायचं, ही शेरड फिरड ही सगळं तुमच्या ताब्यात आहे, खायला
कोणाची घेतली?
त्या गावातल्याच.
आणून टाकायचं.
हा, आणि न्यायची.
आणि हा, आणि ते गाडीची चावी पण दादापाशी दे, दादा चट गाडी घेऊन जाते.
ती म्हणतोय हा, बरं दुसरं पण आहे की
तू आहे की मी कालच
दिवाणवर हाय चिवडा.
दिवाणवारचा.
बोललो.
दीदी तुझं काय आंघोळ फिंगोळ कर की.
दिवाणवारचा चिमणे चिमणे चिवडा आण आपण चिवडा खाऊ थोडा. सकाळ सकाळ तेवढंच पोटात
जा जा.
जावा जावा जावा.
तिखट गोड नाही हे करू वाटत.
अगं चिया दी मला, चिया दी. काय गडी मोठा अवघड खेळ आहे. चिया परत दुसुंदा गार झाला.
आपा बंद करा की थोडा वेळ.
ओ आपा बंद करा म्हण.
आपण काल ही लाडून चिवडा दिला या तिथून दिंडीतून.
कुठनं?
आपण
काय नाही, तुम्ही पिशव्या भरा, मी न्यायला येतो. मला फोन कर, मी लगेच काय म्हणायचं तो आता आहे केशव पटदिस नाही पिशवी गज भरली, मी लगेच गाडीवर येतो तिथं.
काय तुला होय, तुला लय नेऊन देतो तुझं. बारक्या हातातून तुला लय जमतं मला
तसं नाही कधी करत.
लय वाटते ती मग.
पण मीच घेत नाही वऱ्यानं.
काय लिंबू गडे किती पिळलं कोमल ग.
काय करायचं तिथंच घ्यायचं.
वागवायचं म्हणलं
लेकरं असतात का नाही वहिनी घरी
बिस्किट राग
मग ती काय सकाळी
त्यांना द्यायचं.
मित्रांनो, चहा प्यायला या.
त्या बायांनी नेलेलं सकाळी.
मी तसंच केलं.
आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता तिकडं तिकडं पण आपल्या घरात तुम्हाला
देऊन टाकायचं लेकरांना.
चिवडा खा, चिवडा खा.
सांगतो दुसरे आले ते. ए खा चिमणे चिवडा खा की, परत कवा भेटतंय कवा नाही. महाराज जय हरी.
जय हरी.
तर हे पण महाराज तुम्हाला सांगतो आले ते आपल्या घरी. तुमची कुठली दिंडी आहे?
काळे वस्ती राशीन.
काळे वस्ती, काळे वस्ती, परिटवाडीची. महाराज कोण आहे तुमचं?
गवळी महाराज, बबन महाराज.
रोहिदास महाराज गवळी.
गवळी.
गवळी. तर ह्यांची पण तुम्हाला सांगतो दिंडी असते या. ताई यागळ्या दिंडीतली आणि ही दुसऱ्या दिंडीतली ती. हे आपल्या पैसे दरवर्षी असते ती, आणि दरवर्षी यायचं बिंदास, यायचं बिंदास, झोपायचं बिंदास, आंघोळ्या बिंदास, खायचं प्यायचं निवांत.
येणार. येऊ येऊ येऊ.
मला तर परवा दिवशी
बर बर बर.
हा हा
झालं, परवा दिवशी नाही म्हणलं आपलं तिथं जायचं.
नाही नाही, यायचं बिंदास. आणि काय त्याला ताव तुम्हाला सांगतो.
हे हे जागा, हे जागा.
हा कोणाचा?
हे जा.
ओ मावशी बोला की.
हा बोल बोल, ये पुढे.
कुठनं आलाय, कुठून चाललाय, काय तपास आहे का नाही कोणीकडे?
आलोय राशीनवरनं.
राशीनवरून आलाय, पंढरपूरला चाललाय.
हा, पंढरपूरला चाललोय.
आता कधी पोचणार?
आता सोमवारी का रविवारी.
एखादच कुणवारी या.
शनिवारी म्हणजे पहिल्या बारीने आलेली या.
एखादच कुणवारी या उद्याच्या.
रविवारी. हा.
तर असून द्या मित्रांनो, खूप छान झाली गंमत गंमत.
हम्म.
आणि आता तुम्हाला सांगतो, आता ही ह्यांच्या मार्गाने तुम्हाला सांगतो निघणार आहे ती. आजचा मुक्काम कुठे आहे? कारखान्यावर आहे का?
कारखान्यावर.
हम्म.
आजचा मुक्काम आहे आजीनाथ कारखान्यावर, शेलगाव पशी. काय जवळचं अंतर आहे, पुढला लांब असं मला वाटतंय.
हम्म.
पुढचं लांब आहे.
लांब आहे. ना ना, हे कुठे गेलं?
नाना कुठे गेले? तिकडे गेले ते मावशी.
महाराज पण तिकडे गेले ते असं नाही.
काय तपासच नाही आणि काय बोलू.
काय काय
अचानक आली आणि मला तर काय माहिती.
काय नसतं अचानक ह्याचं, डायरेक्ट असतं, ऑन the spot असतं आपल्यापाशी.
मग तुम्ही व्हिडिओ तयार करणार आहे काय? असं
दारला
मला म्हणत होते पण आपल्याला नाही एवढं काय.
युट्यूबला टाकते.
हा हा हा.
हा युट्यूबला.
युट्यूबला टाकते ती.
काय काय
असं.
बाळा.
आ काय काय
माझ्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे ना त्यांचा.
हा, तुम्ही राहिलाय चहा प्यायचा.
चहा दिला का सगळ्यांना कोमल?
हा, दिलं की.
ही कोमलला 8 दिवस झाले तुम्हाला सांगतो, सगळ्या सेवा करायला सांगितली.
हम्म.
चहा पाणी, आंघोळ्या पाणी.
सांगितले तुम्हाला माणसं घरी येऊन गेलेली माहित होतं का?
अगं लक्ष्मी आहेत
कोणाला?
माणसं माहित होते ती.
त्या.
अगं सगळी जबाबदारी तुझ्यावर दिली, मग माझं काय टेन्शन घ्यायची गरज आहे?
हा.
हा
जबाबदारी.
बरोबर आहे मग काय.
बरोबर आहे का नाही? हा
बरोबर आहे.
करते लेकरं खरंच.
मग काय बघा, त्यांनी माझी बाजू घेतली.
हा मग दरवर्षी करतात.
अगं नाही, करते करते पाठच उठते तुम्हाला सांगतो ही. मग गेल्या वेळेस तर तुम्हाला सांगतो जवळजवळ दोन्ही तिन्ही घरं पॅक झालती.
हा, आम्ही आलतो की तेव्हा.
तवा नाही, आता 2 दिवसापूर्वी.
नाही. हा हा.
2 दिवसापूर्वी मोठी दिंडी होती.
लय येतात मोठ्या दिंड्या त्या.
येऊ दे, येऊ, पुण्य
हा हा, तुम्ही
माऊलीच्या.
लागतं, येऊ दे.
रोडवर असल्यामुळं ते
हम्म.
हा इथं शाळेपाशीच होते ना.
उलट तुमच्यासारखं भाग्य कोणाच आहे का? आमच्या तिकडे आडमार्ग येत आहे कोणी.
तिकडं नाही दिंड्या येत आपल्याकडे.
नाही आता तिथनं
हम्म.
येते फक्त दिवाळीत येतात आपल्याकडे.
इकडं चालू होते आता त्याच्यामुळं.
मग इकडे तुम्ही पंढरपूर रोडला आहे माझी माहिती आहे का, त्याच्यामुळं.
हा रात्री निवृत्ती महाराज दिंडीत गेलतो, लय मोठी दिंडी आहे तिथं, लाख माणसं आहेत, लाखाच्या
हम्म.
जावा की पुढच्या वर्षी, आता ह्या वर्षी महिना महिना झालाय.
वर.
लय मनात बसले, पण काय करायचंय.
नाही नाही
जवळची जवळ आहे, काय झालं जायला, तुम्हाला तर जायला पाहिजे.
नाही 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 नाही, काय विषय माहिती आहे का? फोटो घेऊ एक तर.
दीदी इकडे तर बघ की.
तिथे येऊ का इथे या काकी कशी.
पारोशी माग सर, माग सर.
मी तर चहा हातात धरलाय, कपडे हातात. काय नाही होत. असंच असतं त्यांनी.
हा ओके. तर असू दे मित्रांनो, चला तर आता पुढलं नियोजन तुम्हाला.
महाराज कुठे गेलं?
महाराज गायब आहे तर महाराज महाराज प्रत्येक वेळेस मला असंच करतात.
वहिनी साबण घ्यावं दादांना आंघोळ घालते.
आता महाराजांवर मी रुसणार आहे थोडं बरं का. तर असू दे मित्रांनो, चला तर आता दादांची चालली आंघोळ मस्तपैकी. आता इकडं बघा बाहेर कुठे गेलं दादा?
ही साबण नाही पिलो पिले साबण लगेच मी वहिनीला सांगितलं साबण आणा, त्याने आणून दिला साबण मला, त्याने
दादांची आंघोळ चालली या. हा
बघ कपडे.
ऐकलं आपलं.
तुझ्यावर लय जीव आहे त्याचा, पण तू ध्यान द्याय नाही त्याच्याकडे. तुझ्यावर लय जीव आहे पण तू ध्यान द्याय नाही त्याच्याकडे. आपा दिंडीत चाललाय.
हम्म.
हा दादाच्या पाया पडणार आहे का दादाला पडायला लावायचं मला सांगा महत्वाचं.
हे काय हे सगळं करणार
आपा
दादा पडते ना त्यांच्या तसं कसं
पडायचं
कवा
उलट होईल?
आता.
का दादाला पडवायला लावायचं
दादा सांग पाया पडा.
<laughs> पंढरपूरला चाललाय म्हणून.
आपा चालू.
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेवढं सांग.
चला मित्रांनो, बाय बाय कर की पोरे, कळत नाही होई. पिल्लू बसलाय चिवडा खात, चिवडा खात बसलाय इथलं का.
माझं कामातलं पण फोटो सगळं.
चला.